मित्रांनो, व्हिडिओ नंबर 261. चला तर सुरू करूया आणि पाहूया याचा काय विषय आहे ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो मजेशीर आहे, बघूया काय ते. चुंबनाचा आरोग्यावर होतो सकारात्मक परिणाम. काय ते बघूया. प्रेम व्यक्त करण्यासाठी चुंबनाचा वापर केला जातो. हे चुंबन वेगवेगळ्या नात्यामध्ये वेगवेगळी भूमिका बजावते. असं असलं तरी त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम हे अतिशय सकारात्मक असेच आहेत. काय ते बघूया मित्रांनो. हृदयाला ठेवते निरोगी. काय तर बघूया. चुंबनाच्या दरम्यान शरीरात ॲड्रेनालिन नावाचं हार्मोन तयार होतं, जे हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. चुंबन रक्तामध्ये एपिनेफ्रिनही सोडतं, त्यामुळे हृदयातील रक्तसंचार खूप वेगाने होतो. चुंबन पूर्ण शरीरात रक्तसंचारासाठी पंप करण्यास हृदयाला मदत करते. Very good. पुढे बघूया मित्रांनो. आयुष्य वाढते कसं ते बघूया. महिला आपल्या पतीला गुड बाय किस करून त्यांचं आयुष्य 5 वर्षांनी वाढवू शकतात. Very good. असं संशोधनादरम्यान आढळलेलं आहे. पुढे बघूया मित्रांनो. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. चुंबन संसर्गापासून लढण्यासाठी अँटीबायोटिक्स तयार करतं. Very good. ज्यामुळे रक्तात हिस्टामाइन वाढतं, यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढते. महिलांचं सायटोमेगालो व्हायरसपासून रक्षण करण्याचं कामही चुंबन करतं. पुढे बघूया. फिट ठेवतं. जेव्हा आपण चुंबन करतो तेव्हा हृदयाच्या धडधडीचा वेग वाढतो. त्यावेळी हृदय एड्रेनालाईन हार्मोन्स किंवा एपिनेफ्रिन बरोबर न्यूरोट्रान्समीटर रक्तात सोडतो. त्यामुळे जास्त कॅलरी जळण्यास मदत होते. मानसिक स्थितीत सुधारणा कशी ते बघूया. चुंबनाच्या वेळी माणसाचा मेंदू डोपामाइन हार्मोनची निर्मिती करतो. डोपामाइन हार्मोन्स इच्छा आणि संबंधाच्या भावनांचं कारण असतो.
सेरोटोनिन हार्मोन स्तरही त्यामुळे वाढतो. परिणामी मूड चांगला होण्यास मदत होते. अशा प्रकारे मित्रांनो, चुंबनाचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो हे सिद्ध झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं एक सत्र संपलेलं आहे आणि एक छोटीशी टीप बघूया. फळे नेहमी रिकाम्या पोटी खावीत. काय विषय ते बघूया. फळे रिकाम्या पोटी खाल्ल्यामुळे सर्वात जास्त फायदा होतो. शरीर सारे पौष्टिक घटक सहजतेने शोषून घेते. जेवणानंतर 2 तासानंतर फळे खावीत. बहुतेक जण जेवणानंतर फळे खातात, ते योग्य नाही. फळे नेहमी रिकाम्या पोटी खावीत. फळासोबत इतर पदार्थ खाऊ नये. फळे पचविण्यास 20 मिनिटाचा कालावधी लागतो. Very good. तर इतर पदार्थ पचण्यास 30 ते 40 मिनिटे लागतात. पुढे बघूया मित्रांनो. ती जेवणानंतर त्वरित खाल्ल्यामुळे अपचन, कच्चे ढेकर इत्यादी त्रास होतात. पूर्ण पौष्टिक घटक मिळत नाही. फळे उशिरा पचण्याचे कारण त्यात असलेले पौष्टिक घटकही नष्ट होतात आणि या कारणामुळे पोटात अँटी ॲसिडिटी समस्या होऊ शकते. त्यामुळे पचन बिघडू शकते व संपूर्ण पौष्टिक घटक शरीराला मिळू शकत नाही. केळी सकाळी रिकाम्या पोटी खाऊ नये. अशा काही टिप्स होत्या मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.